नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
पळशीतील शेतात गुपचूप गांजाची लागवड, सिल्लोड पोलिसांची मोठी कारवाई, आरोपी फरार. कष्टकरी म्हणून ओळख असलेल्या शेतकऱ्यांना आपल्या शेतात आर्थिक फायद्यासाठी बेकायदेशीररित्या गांजाची झाडं लावून तस्कर बनण्याचा धक्कादायक प्रकार सिल्लोड तालुक्यातील पळशी शिवारात उघडकीस आला. सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे बुधवारी रात्री छापा मारून तब्बल 2,79,200 रुपये किमतींचा 29 किलो गांजा जप्त केला. सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र ठाकरे यांना पळशी येथील शेतात गांजा लागवड सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार त्यांनी नायब तहसीलदार बोरकर यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र बनकर आणि इतर कर्मचाऱ्यांच्या पथकाला सोबत घेऊन बुधवारी रात्री 10 वाजता पळशी शिवारातील चतरसिंग जालमसिंग जोनवाल यांच्या शेतात छापा मारला. पोलिसांच्या या धडक कारवाईची माहिती मिळताच आरोपी चतरसिंग जोनवाल हा मात्र रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन पसार झाला. पोलिसांनी आरोपीच्या शेतात लावलेली 17 गांजाची झाडं जप्त केली. यात ओला आणि सुका गांजा तसेच गांजाची पानं, फुलं असा एकूण 27.920 किलोग्राम वजनाचा 2,79,200 रुपये किमतींचा गांजाचा साठा आहे. ही कारवाई केल्यानंतर पोलिसांनी गुरुवारी पहाटे 4 वाजता पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र बनकर यांच्या तक्रारीवरून आरोपी चतरसिंग जोनवाल विरोधात सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. पोलीस निरीक्षक रवींद्र ठाकरे यांनी सांगितलं की आरोपी जोनवालनं केवळ स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विनापरवाना बेकायदेशीररित्या गांजा लागवड केली होती. शेतीत कष्ट करून आपलं आयुष्य फुलवण्याऐवजी अशा अंमली पदार्थांच्या मार्गाचा अवलंब करणं हे अत्यंत गंभीर आहे. पोलीस पथकानं जप्त केलेल्या गांजाच्या झाडांसोबत नायब तहसीलदार आणि पोलीस अधिकारी फोटोत दिसत आहेत. फरार आरोपीला लवकरच बेड्या ठोकण्यात येतील, अशी माहिती पोलीस निरीक्षक ठाकरे यांनी दिली.